Palghar जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यातील गंजाडगाव एक साधं सरळ श्रमिकांचं गाव. इथल्या कोहरालीपाडा वस्तीतील कृष्णा बेड्या घोरघाणा आणि दामोदर सुरेश घोरघाणा या वारसदारांच्या मालकीची ही जमीन गेल्या काही वर्षांपासून अन्यायाने बळकावली गेली. एकोणावीसशे शहाऐंशी साली वडिलांच्या नावावर असलेली शून्य पूर्णांक वीस हेक्टर रकमेची जमीन जी नातलगांनी वापरायला दिली होती, तात्पुरत्या वापरासाठी दिलेली ती जमीन आज बेकायदेशीर पक्क्या बांधकामात रूपांतरित झाली. तीन घरे, एक विहीर आणि तटबंदी हे सगळं उभं राहिलंय घोरखाना कुटुंबाच्या परवानगीशिवाय आणि त्यांच्या हक्कावर पाय ठेवत. काही ग्रामस्थांनी, विशेषतः ग्रामपंचायत सदस्य असलेल्या नातलगांनी आपल्या पदाचा गैरवापर करत ही जमीन स्वतःच्या मालकीची असल्याचा बनाव केला. त्या मालकी हक्काचा कोणताही कायदेशीर पुरावा नसतानाही त्यांनी त्यांच्या नावे सातबारा उतारासह नोंद घेण्याचा प्रयत्न केला. मात्र महसूल विभागाने त्यांच्या अर्जास स्पष्ट नकार दिला. तरीही आक्रमण थांबलं नाही. कृष्णा घोरखाना आणि त्यांच्या भावाने तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, डहाणू पोलीस स्टेशन या सर्व ठिकाणी वारंवार तक्रारी केल्या. त्यांच्या बाजूने कागदोपत्री सबळ पुरावे सादर केले, जसं की उत्पन्न प्रमाणपत्र, जमीनधारक पत्र, राजस्व नोंदी आणि इतर अधिकृत दस्तऐवज. परंतु आजही न्याय मिळालेला नाही. आजही या जमिनीवर अतिक्रमण सुरूच आहे. तटबंदी घालून त्यांना शेतीपासून दूर केलं जात आहे. या कुटुंबाला ना शेती करता येते ना मोकळेपणानं आपलीच मालमत्ता वापरता येते. आणि यापेक्षाही दुःखद बाब म्हणजे या अन्यायाला स्थानिक सत्ताधाऱ्यांचं छुपं समर्थन असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या सगळ्या संघर्षामागं एकच मागणी आहे, न्याय कोणाच्याही विरोधात खोटं बोलायचं नाही, कोणालाही अडकवायचं नाही, पण आपली कायदेशीर जमीन आपल्याला परत मिळाली पाहिजे, एवढंच या कुटुंबाचं म्हणणं आहे. या जमिनीचा कायदेशीर मालकी हक्क राखला जावा, बेकायदेशीर बांधकाम पाडलं जावं, दोषींवर कारवाई व्हावी आणि पुन्हा या कुटुंबाला त्यांच्या जमिनीवर शेती करण्याचा पूर्ण अधिकार मिळावा, हीच त्यांची मागणी आहे. आजही त्या जमिनीवर तणाव आहे. त्या जमिनीवर नांगर फिरायचा तिथं आता तणावाची तटबंदी आहे. हा एक प्रश्न आहे संपूर्ण यंत्रणेसमोर. कोणाला न्याय मिळणार नाही तर अन्याय कधी थांबणार? एका गरीब कुटुंबाच्या जमिनीवर झालेलं अतिक्रमण थांबवणार तरी कोण? The police news, Nilesh Dandekar, Dahanu.